गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, माझे नाव प्रफुल शेळके. आज आपण आपला उर्वरित भाग इयत्ता आठवीतील गणितातील प्रकरण दोन हा आपण आज कंटिन्यू करणार आहोत. तर विषय गणित, आपण घटक घेत होतो प्रकरण दुसरं समांतर रेषा व छेदिका. आजचा उपघटक आहे व्युत्क्रम कोन. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण व्युत्क्रम कोन बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आजपर्यंत आपण समांतर रेषा कशाला म्हणतात, म्हणजेच दोन रेषा जे जे एकमेकांना छेदत नाही आपण त्यांना समांतर रेषा असं म्हणतो. नंतर आपण पुढे काय बघितलं, आपण छेदिका बघितली. जसं दोन रेषा दोन रेषांना एखादी रेष छेदते दोन बिंदूंवर, जसं ए पकडा पी पकडा, तर आपल्याला याच्यामुळे चार कोन भेटतात. हा एक, हा दोन, हा तिसरा आणि हा चौथा. तसं इथे हा एक, हा दोन, हा तिसरा आणि हा चौथा, अशा प्रकारे आपल्याला चार कोन मिळतात. मग नंतर आपण पुढे काय बघितलं होतं, आपण संकेत कोन बघितला होता. संकेत कोन म्हणजे काय होतं, अँगल ए आणि अँगल बी जे जे समान असतात, अँगल ए आणि अँगल बी. तसंच मग इथे हा डी पकडा, हा ई एफ, अँगल डी हा अँगल जीच्या समान असेल, अँगल ई हा अँगल एचच्या समान असेल आणि अँगल एफ हा अँगल झेडच्या समान असेल. आपण हे संकेत कोन बघितले होते. नंतर आपण बघितले होते आंतरकोन. आंतरकोन म्हणजे जे दोन दोन समांतर रेषेच्या मधात, म्हणजेच दोन रेषेच्या अंदरच्या साईडमध्ये जे तयार होतात आणि जे छेदिकेच्या एकाच बाजूने होतात त्याला आपण आंतरकोन म्हणतो. तसे याच्यामध्ये एफ आणि बी आणि दुसऱ्या साईडमध्ये ई आणि जी.
अशा प्रकारे आपण आंतरकोन बघितले होते, एफ आणि बी आणि ई आणि जी या आकृतीमधले आंतरकोन आहे. तर आता आपण एक तिसऱ्या कोनबद्दल पण शिकणार आहोत. तिसरा कोन आहे व्युत्क्रम कोन. आता व्युत्क्रम कोन व्युत्क्रम कोन म्हणजे व्युत्क्रम कोन म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला अल्टरनेट अँगल्स असे म्हणतात. अल्टरनेट अँगल म्हणजे समजा आता ही ही एक आकृती आहे, याचे व्युत्क्रम कोन कोणते असेल, एक दोन, म्हणजे हे एकमेकांना विरुद्ध आहे, हा कोन आणि हा कोन. याचं नाव देऊ आपण ओ, याचं नाव देऊ ए. तसंच आपण दुसरी आकृती पाहू. आता आपण अशी आकृती घेतली आहे, याच्यामध्ये दोन कोन तयार होत आहे, हा ए हा बी, असे याच्यामध्ये ए ओ झाले, याच्यामध्ये ओ पी झाले. हे याला आपण व्यत्सम कोन म्हणतो. तर आपण आता एक आकृतीनुसार पाहू. आपण मागे जशी आकृती घेतली तशीच पुन्हा घेऊ. दोन समांतर रेषा काढू आणि त्याला एक छेदिका काढू. या रेषेचा एल असं नाव देऊ, याला एम असं नाव देऊ आणि या छेदणाऱ्या बिंदूला आपण ए नाव देऊ, याला बी नाव देऊ. अशी आता आपण हे आकृती काढलेली आहे. आता आपल्याला याच्यात व्यत्सम कोन काढायचे आहे. आता व्युत्क्रम आपल्याला याच्यात व्युत्क्रम कोन काढायचे आहे. व्युत्क्रम कोन आपण व्युत्क्रम कोन आपण शिकवलेलं आहे की ते नेहमी झेड झेडच्या अँगलनुसार निघतात. जसे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हा एक, हा दोन आणि हा तीन, हा एक प्रकारचा झेड बनते. इथे एक अँगल होते आणि इथे एक अँगल होते, म्हणजे नेहमी अपोजिट डायरेक्शनमध्ये असतात, म्हणजेच विरुद्ध दिशेने असतात. आता हा कोन, हा कोन आणि हा कोन असं होऊ शकत नाही. हा आणि हा, समजा हा आपण नाव दिला ओ आणि याला नाव दिलं आपण झेड. आता ओ आणि झेड हा हे का बरं नाही होऊ शकत? का बरं का कारण की हे एकाच दिशेने आहेत. आपल्याला माहीत आहे जे व्युत्क्रम कोन आहे म्हणजेच अल्ट अल्टरनेट अँगल हे नेहमी विरुद्ध दिशेने असतात. म्हणून आपण इथे कोणताही ओ झेड नाही, ते येईल अँगल ओ आणि अँगल बी, म्हणजे कोणता अँगल अँगल ओ अँगल ओ आणि अँगल बी, अँगल ओ आणि अँगल बी. तसंच आणखी किती अँगल बनवू शकतो याच्यात? आता समजा आपण दुसरा घेतला, आता आपण हा घेतला आणि हा, म्हणजेच ही लाईन एल आहे, एल बी आणि एम. याच्यामध्ये आपल्याला आता याच्यात आपल्याला व्युत्क्रम कोन दाखवायचे म्हणजे अल्टरनेट अँगल दाखवायचे. तर आपण इथे दाखवू, समजा याला आपण नाव घेतलं जी, जी आणि बी होऊ शकते का? नाही होऊ शकत, कारण की ते ए एकाच बाजूला आहे. अल्टरनेट म्हणजे आपल्याला विरुद्ध बाजूला पाहिजे. मग आपण याला समजा नाव दिलं एच, याला नाव दिलं एच, म्हणजे जी आणि एच हे एकमेकांचे हे व्युत्क्रम कोन आहे. म्हणजे कोणता अँगल जी आणि अँगल एच. तसंच आता व्युत्क्रम कोनमध्ये दोन भाग पडतात. पहिला भाग पडते आंतरव्युत्क्रम कोन. पहिला पडते आंतर विक्रम कोन. आता आंतरव्युत्क्रम कोन काय आहे हे पाहू आपण. आता आपण जी आकृती काढली ती पुन्हा काढू. ही लाईन एल, ही लाईन एम आणि ही छेदिका, ही पॉइंट ए आणि हे ह्या बिंदूला पॉइंट बी देऊ आपण.
ह्या प्रकारे. आता आंतरव्युत्क्रम कोन म्हणजे आपल्याला अंतर दिसतंय म्हणजेच त्याला अंदरचे कोन, ह्या आकृतीमध्ये अंदरचे कोन घेण्यात येईल. जसे आपण आता बघितलं, हे जे आहे हे अंदरचा कोन आहे. अंदरचा कोन म्हणजे हा आणि हा, हे झाले. आणि दुसरी बाजू ही आंतरव्युत्क्रम कोन म्हणजेच अंदरचे, जसे हे ओ एच, तसाच हा कोन जी एफ, हे जे कोन झाले ओ आणि एच आणि जी आणि एफ, हे झालेले आहे आंतरव्युत्क्रम कोन. तसंच आता आपण बाह्य व्युत्क्रम कोन बघणार आहोत. आता आपण आंतरव्युत्क्रम कोनमध्ये बघितले होते ओ आला, एच आलता आणि जी आणि अँगल एफ असे चार आले होते, असे दोन आले होते ओ एन एच आणि जी एन एफ. तसंच बाहेर म्हणजे बाह्य म्हणजे बाहेरची साईड. आता याच्यात बाहेरची साईड कोणती आहे आपण दुसऱ्या दर्शवू. अगोदर आपण आंतरव्युत्क्रम कोनमध्ये आपण अंदरच्या साईड बघितल्या होत्या, ही ही आणि ही ही असे आपण दोन कोन बघितलेले होते. तसंच आता बाह्य व्युत्क्रममध्ये बाहेरची साईड, हे हे जे कोन होते जे आपण याच्या अगोदर बघितलेले आहे, हे ह्या दोन समांतर रेषाच्या आतील कोन होते. आणि आता बाह्य व्युत्क्रम कोनमध्ये आपण ह्या समांतर रेषेच्या बाहेरचे कोन घेणार आहोत, पण ते पण झेडच्या आकारामध्ये असलेले. आता आपण बघतो आता आपण हा कोन, हा ह्या कोनचं नाव देऊ आपण के, हा के आणि हा बी, ह्याचं आपण नाव, या याचं नाव दिलं आपण बी, म्हणजे हे कसे बाहेरच्या साईडने. आणि तसेच ह्या साईडने आपल्याला दिले चालेल तर याचं नाव ए देऊ नये, याचं नाव देऊ आपण जे, जसं ए आणि जे, कारण हे हे जे दोन्ही कोन आहे हे ह्या रेषांच्या आतील भागात नाही आहे, म्हणून हे बाह्य व्युत्क्रम कोन म्हणले जातात. आणि हे सुद्धा विरुद्ध दिशेने असतात, जसे अँगल ए आणि अँगल जे, तसंच अँगल के आणि अँगल बी. म्हणजेच बाह्य आंतर आणि बाह्य व्युत्क्रम कोनमधला फरक काय, आंतरमध्ये हे दोन्ही समांतर रेषेच्या अंदरचे कोन घेतले जाते आणि तेही विरुद्ध दिशेचे. तसेच बाह्य व्युत्क्रम कोनमध्ये हे ते पण आपल्याला अपोजिट डायरेक्शनचेच म्हणजे विरुद्ध दिशेचेच कोन घेतलेले जातात, अल्टरनेट घेतलेले जातात, पण ते हे दोन्ही दोन्ही जे समांतर रेषा आहे याच्या बाहेरचे घेतलेले जातात, जसे के आणि बी, तसाच त्याला ए आणि जे. हे आपल्याला या दोन मधला फरक आहे. तर आज आपण काय शिकलो, आज आपण आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन काय असतात आणि त्याच्यामधला फरक काय असते. ठीक आहे, thank you.